त्यांना मी सांगेन की बहिणीनं भावाच्या घरी जास्त दिवस राहिलं नाही पाहिजे, आपल्या माहेरात गेलं पाहिजे. काय होतंय, ते सुप्रियाताई चांगले आहेत, त्या बहिणीप्रमाणेच आहेत, पण त्यांनी काय करावं, त्यांच्या माहेरात जाण्याचा प्रयत्न करावा, एवढीच फक्त माझी त्यांना विनंती आहे. बारामतीकरांना विनंती करण्यासाठी आलो की तिथं सरकार बनतं एनडीचं, त्यावेळेस बारामतीचाही खासदार वर हात करण्यासाठी असावा, ही विनंती करण्यासाठी आज बारामतीवाल्यांना आलो.
ते मेन म्हणजे धनगर आरक्षणाचा प्रश्न, देवेंद्र फडणवीस याच मैदानावर आले होते आणि आमच्याकडे सत्ता द्या, सत्ता आल्यानंतर पहिल्या 100 दिवसात आम्ही धनगर आरक्षण त्या ठिकाणी देऊ. आपण महायुतीचे घटक पक्षाबरोबर गेलेले आहेत, परंतु असं सगळं असताना केंद्रातील एकही आपला नेता धनगर आरक्षणाबाबत लढत नसल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला.
ताईंना मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी मंत्री होतो तेव्हा आदिवासीच्या 22 योजना राज्य सरकारला आम्ही चालू केल्या. काँग्रेसनं नाहीत केल्या कधी. काँग्रेसनं आपलं सरकार होतं कधी त्या 22 योजना चालू केल्या. आदिवासीला जे संरक्षण आहे तीच संरक्षण राज्य सरकारच्या माध्यमातून कॅबिनेटमध्ये मी स्वतः असताना पास केलेलं आहे. आणि त्या 22 योजनाला आम्ही पैसे दिलं, पण उद्धव साहेबाचं सरकार आलं सुप्रियाताई, त्यावेळेस त्याला बजेट रुपयाचं दिलं नाही. आम्ही आमच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि मी मंत्री असताना धनगर समाजाला आदिवासीच्या 22 सवलती दिल्या आम्ही, घटनात्मक दिल्या राज्य सरकारच्या माध्यमातून. आणि आता उद्या केंद्रात मी खासदार होणार आहे, केंद्रात देखील त्या आदिवासीच्या 22 योजना आहेत त्या लागू करण्यासाठी मोदी साहेबांना विनंती करणार. आणि ती महाराष्ट्रात जसा कायदा बनवला आहे तसाच तिथं बनवला. पण ज्यांनी 40 वर्ष राज्यकारभार केला शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन, त्यांनी धनगर समाजाला वंचित का ठेवलं? आणि NDAचं मी अभिनंदन करीन. NDAनं MLC दिल्या, मिनिस्ट्री दिली, खासदारकी दिली, तुम्ही व्हाईस चेअरमन दिलं कारखान्याचं इंडियावाल्यांनी. त्यामुळं त्यांचा जर हिशोब काढायचा असेल तर मी बी इंजिनियर आहे, मी पैसे भरून इंजिनियर झालो नाही, मेरिटच्या कॉलेजचा इंजिनियर आहे मी, पण मला त्यात जायचं नाही. त्यांनी शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आणि आपल्याच हातात सत्ता ठेवायची आणि व्हाईस चेअरमन कुठला तर देवकाने कोकरे करायचा का भरणे. हां, मध्ये राष्ट्रवादीनं राष्ट्रीय समाज पक्षाला परभणीची जागा सोडली, त्यात अजितदादांचा सिंहाचा वाटा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा. आमचा पक्ष छोटा असल्यामुळं आम्हाला एक महायुतीमध्ये संधी दिली. भारतीय जनता पार्टीने ती जागा राष्ट्रवादीला दिली आणि राष्ट्रवादीच्या कोट्यातून राष्ट्रीय समाज पक्षाला जागा दिली. त्यामुळं अजितदादाच्या सीटा लागणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे. त्या दृष्टीनं काल मी धाराशिवला होतो, रणजितदादाच्या रानाची मिसेस होत्या अर्चनाताई, त्यांचा प्रचार केला आणि आज सुनेत्रा वहिनींच्या प्रचारासाठी आज आलो आहे.
माढ्याच्या मतदारसंघाबाबत आपण काय सांगाल?
माढ्यात देखील महायुती सीट लागेल, माढ्यात सुद्धा.
उत्तमराव जानकर पवारांकडे गेलेले आहेत, मोहिते पाटलांचा ते प्रचार करीत आहेत.
त्यांचं नाव घेऊन मी मोठं करू शकत नाही. लीडर आणि लॅडरमधला फरक स्पष्ट करावा. आपण पत्रकार विद्वान आहात. मी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि ते 4 दिवसाला पक्ष बदलणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यामुळे लीडर आणि लॅडरमधला फरक करून त्या माणसावर जास्त वक्तव्य करण्यात वेळ घालवू नये अशी मला नम्र विनंती.
विरोधकांकडून सातत्यानं आता निवडणुकीच्या तोंडावरती सातत्यानं सांगण्यात येत आहे की जर भाजपची सत्ता आली तर भाजपकडून संविधान बदलण्याचं काम होईल आणि लोकशाही धोक्यात आहे.
एक लक्षात ठेवा, भारताचं संविधान कुणीही बदलू शकत नाही, कोणी पंतप्रधान झाला तरी. उलट 80 वेळा घटना बदलण्याचं पाप काँग्रेसनं केलेलं आहे. आणि ज्यावेळेस मोदी साहेब प्रधानमंत्री झाले त्यावेळेस संविधानाला आलिंगन करून हे झालं. त्यामुळं घटना बिटना बदलली नाही. लोकांना भयकावात आणण्यासाठी ज्यांनी शाहू फुले आंबेडकरचा मक्ता घेतला आहे ते बहुजन बांधवाला, दलित बांधवांना भयकवण्यासाठी घटना बदलण्याचा प्रयत्न करतात. पण आम्ही घटनेचे समर्थक असलेली माणसं आहे. अजितदादाचा पक्ष असेल, माझा पक्ष असेल, आम्ही तिथं कशी घटना, कुणीही घटना बदलणार नाही. एखाद्या माणसाला बदनाम केल्यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे. त्यामुळे दलित बांधवांना माझी विनंती आहे की घटनेत आम्ही मागासवर्गीच आहे ना, आम्ही कशी घटना बदलून देऊ? त्यामुळं ही अपप्रचार आहे, अपप्रचारापासून सावध राहावं एवढीच माझी विनंती आहे.
एका बाजूला भाजपकडून 400चा नारा दिला जातो, 400 पार केला जाणार, त्यातील युतीतले पक्ष असतील, सगळे असतील, पण एका बाजूला विरोधकाकडून सद्यस्थितीत असं सांगितलं जाते की 200च्या वरती बी जाण्याची शक्यता नाही, कारण भारतात वातावरण वेगळ्या पद्धतीचं बदललेलं आहे.
ज्या धोरण
एक लक्षात ठेवा, सरकार बनलेलं आहे एनडीएचं. आता विरोधकांना काही म्हणू द्या, यांच्यात मिळ तरी आहे का इंडियावाल्यासनी? इंडिया आघाडीवाल्यात कोण कोणाचा नेता कुठं आहे त्याची तर तयारी माहिती आहे का त्यांना? त्यामुळं उगाच काहीतरी बोलू नाही. सरकार बनलेलं आहे, एनडीएचं सरकार बनतंय, काय काळजी करू नका. तर ते सांगायचं नाही. आणि आज आदिवासी सवलतीच्याबद्दल तुम्हाला हक्क होता तर तुमचं सरकार होतं, केंद्रात तुमचं सरकार होतं, राजीव गांधी, इंदिरा गांधी मंत्री होता, का हो केलं नाही तुम्ही? चर्चा देखील त्यांची केली नाही. आता तुम्ही पाना आला दाखवलाय का? उद्या मी केंद्रात खासदार म्हणून जाणार आहे परभणीचा, मंत्रीसुद्धा होणार आहे. धनगरांना जी राज्य सरकारला 22 योजना दिल्या त्याच योजना मी आदिवासीच्या आरक्षणात धक्का न लावता आम्ही धनगराला देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओबीसीला देखील घटनात्मक दर्जा, भारताचं संविधान झालं, SC STला जसं संविधानिक दर्जा होता तसा ओबीसीला होता का? एनडीएच्या घटक दलात महादेव जानकर स्वतः असताना मोदी साहेबांना मागणी केली आणि त्यांनी ओबीसीला घटनात्मक दर्जा देण्याचं काम मोदी सरकारच्या काळात घडलं गेलं. म्हणजे तुम्ही भाषा करता दलिताची, ओबीसीची, बहुजनाची आणि काम आपलं करता का? त्यामुळं धनगर समाजाबद्दल मोकळा पोळका आणण्याची काही गरज नाही. आम्ही सक्षम आहे त्या दृष्टीनं. We are the leader of that cadre. त्या आम्हाला समजून येतं काय करायचं आहे ती आम्ही समजून चालतो.
गुजरातमधील कांद्याला निर्यात, गुजरातचा कांदा निर्यात केला जातो, पण महाराष्ट्रातला कांद्याची निर्यात बंदी जैसे थे ठेवली जाते.
एक लक्षात ठेवा, अमेरिका मक्याचा दर ठरवते, अर्जेंटिना सोयाबीनचा दर ठरवतं, तसं प्रत्येक पिकाचा दर वेगळी देश ठरवतात.
ज्यावेळेस इकॉनॉमिकल पॉलिसी, फॉरेनची पॉलिसी ठरल ना, त्यावेळेस हे गणलं गेलं जातं. कुणाचंही सरकार आलं, कांद्यानं सरकार पडलं होतं VP सिंगचं, अटल बिहारी वाजपेयीचं सरकारला रडवलं होतं. हे जे पिकाचा दर ठरवणार आहे ते आपलं राज्य किंवा केंद्र सरकार ठरवत नाही, तर देशामधली काही देश ठरवतात. मक्याचा दर कुठं ठरला जातो? पहिला अमेरिकेत ठरला जातो, अर्जेंटिनाला सोयाबीनचा ठरला जातो. म्हणजे ही जी गोष्ट पॉलिसी आहे not only depend upon the India but also the world, ह्याच्यावर हे असतं फॅसिलिटीज. आणि स्वामीनाथन आयोगाच्या बऱ्याचशा योजना लागू केल्या, त्या बहुतांशी लागल्या, त्या काही राहिले, त्या कमी पडल्या, आता आम्ही दुरुस्त करू ना. नवीन पार्लमेंटमध्ये आम्ही एंट्री करू तर आम्ही मागणी करू आमच्या शेतकऱ्या दृष्टीने, आम्ही तिथं कमी पडणार नाही. आणि आम्ही स्वतःची NGO नाही काढणार, स्वतःचं कॉलेज नाही काढणार, जनतेचं कॉलेज चालवणार, जनतेच्या हितासाठी करण्याचा प्रयत्न करणार आम्ही.
साहेब, महाराष्ट्रात आज राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात देखील बऱ्याच प्रमाणात आहे, परंतु आत्ता लोकसभेच्या सध्या महायुतीकडून एकच जागेचा आपल्याला देण्यात आली होती, परंतु येणाऱ्या काळात ज्या निवडणुका भविष्यात होणार आहेत, सध्या हाच पक्ष महाराष्ट्रात देखील आहे, गुजरात असेल अनेक ठिकाणी पसरलेला आहे, परंतु येणाऱ्या काळात कशी परिस्थिती असेल जागेवर?
बारामती
आज महाराष्ट्र सोडून बाहेरच्या राज्यामध्ये माझे उमेदवार उभा आहेत, उत्तर प्रदेश, बिहार, पंजाबला सर्व ठिकाणी आहेत. वोट ऑफ पर्सेंटेज माझं चांगलं वाढेल, विजय होईल असं मी गॅरंटी देणार नाही विशेष म्हणजे. आणि माझ्या नगरपालिका गुजरातला आहेत, माझ्या कर्नाटकात आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, सीट निवडून आलेत माझ्या, तिथंच पक्ष चालतोय ना तिथं. महाराष्ट्रात एक जागा मिळाली, अजितदादाला 4 मिळाल्या, शिंदेसाहेबांना 15 मिळाल्या आणि मला 1 मिळाली, पण मिळाली ना एक जागा मिळाली ना.
काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी काल एका जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये म्हटलंय की मोदींना पंतप्रधान म्हणायला लाज वाटते, याबाबत काय वाटतं?
आता मी ते ऐकलं नाही ते बाबांचं काय म्हणलं ते.
पण अशा पद्धतीने वक्तव्य पंतप्रधानाच्या बाबतीत करणं योग्य आहे?
नाही नाही, तसं कुठलंही असू द्या, PM असू द्या, CM असू द्या, अशाबद्दल बोलणं योग्य नाही. परंतु तसं मी त्या बाबांचं वाक्य ऐकलं नाही, त्यामुळे मला त्याच्यावर अभिप्राय लगेच देता येणार नाही. कारण रात्री 2 वाजता सभा चालते तर माझ्या TV आणि ही बघायलाच मिळालं नाही मला. म्हणजे ह्या 15 दिवसात मला TV आणि मीडियाचं पेपरसुद्धा वाचायला मिळालं नाही, म्हणजे हे माझं दुःख म्हणावं लागेल.
सांगलीमध्ये झालेल्या सभेमध्ये अमित शहांनी शरद पवारांवर असा आरोप केला की पवारांच्या कार्यकालामध्ये जी साखर सहकार क्षेत्र आहे हे पूर्णपणे डॅमेज झालं, देशोधडी. तुम्हाला
एक लक्षात ठेवा, आता अमित शहानी जे काही निर्णय घेतलेत इथेनॉलच्या माध्यमातून, काल आता मी आणि गडकरी साहेब दहिवडीला होतो, तर हेलिकॉप्टरला देखील ऑइल लागणार आहे, ते इथेनॉल वापरणार आहे. मोटरसायकलला देखील बजाजच्या ती तयार केली, इनोव्हेशन इंटू फ्युल ही सिस्टम तयार केलेली आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या ऊसाच्या दराला साखरेबरोबर जर इंधन तयार केलं तर आपल्याला 4 पैसे शेतकऱ्याच्या खिशात जास्त जातील आणि शेतकरी बाजारात चांगला सदर होण्याचा प्रयत्न करेल. ही पॉलिसी कुणी अडॉप्ट केली? NDAनं केली ना पॉलिसी. मग अगोदर का केलं नाही मनमोहन सिंग साहेबांनी? मनमोहन सिंगांनी ते अडॉप्ट करायला पाहिजे होते. तुमच्या आता सरकार होतं. शेतकऱ्याच्या खिशात जर 2 पैसे गेले तर शेतकऱ्याची पोरं कॉर्पोरेट बनतील, उद्योगपती बनतील. ती पॉलिसी त्यांनी अडॉप्ट करायला पाहिजे होती ना. ही पॉलिसी अडॉप्ट करण्यासाठी ह्यांनाच काही इंडियाला जन्म घ्यावा लागला. म्हणून शेतकऱ्याबद्दल काही निर्णय, साखरेबद्दल, इथेनॉलबद्दल, मोलेसेसबद्दल टॉप प्रायोरिटीत घेण्याचं काम NDAनं केलं.
10 वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार असताना देखील पंतप्रधान असे म्हणतात की 10 साल में शरद पवार ने क्या किया.
नाही, असं मी म्हणणार नाही. प्रत्येकाने प्रत्येकाचं काही काम केलं असेल, कुठल्या हेतून PM बोलले, आता PMला मी विचारू शकत नाही विशेष म्हणजे, पण त्या त्या इरामध्ये इरा असतो एक प्रकारचा, त्या एरियामध्ये त्या त्या फील्डच्या लोकांनी काही प्रमाणात काम केलं असते, त्याबद्दल आमचं दोमत नाही. परंतु ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होतं त्या प्रमाणात झालं नाही. काँग्रेसच्या काळात घरं मोठी होत गेली, वाडे मोठे होत गेले आणि गरीब गरीबच होत. इंदिरा गांधींनी गरीब हटवाचा नारा दिला, गरिबी हटली नाही, गरीबच हटला गेला. नाव शाहू फुले आंबेडकर घेतलं, नेहमी गरिबाची बाजू घेतली, प्रस्थापित व्यवस्थेलाच यांनी मुठपाती देण्याचं काम केलं, प्रस्थापित व्यवस्थेला वाड्याचं राजकारण टिकण्याचं काम केलं, हे विसरता कामा नये. त्यामुळं काँग्रेसनं फार सेक्युलरची भाषा आमच्याजवळ करू नये. मोमेंट अँड पॉलिटिक्स वेगळं आहे. BJPला मोमेंट म्हणून तुम्ही वेगळ्या लेवलनं बघत असाल, नाहिरे वर्गाचं नसं, अहिरे वर्गाचं आहे, पण पॉलिटिक्स वेगळं आहे आमचं, मोमेंट वेगळं आहे. मोमेंट आमची बॅकवर्ड आहे आणि मोमेंट आमची फॉरवर्ड आहे. या दोघाचा मिलाप केला तरच फॉरवर्ड समाज बनणार आहे. बॅकवर्ड बनण्यापेक्षा फॉरवर्ड समाज बनला पाहिजे, ही भूमिका आहे आमची. ते सुधारलं पाहिजे. आणि गरीब प्रत्येक समाजात आहेत, त्या गरिबांचं उत्थान झालं पाहिजे. गरिबांना किती दिवस तुम्ही गुलाम म्हणून ठेवणार आहे? गरिबाने गरीब म्हणून परिवर्तन झालं पाहिजे. आणि जशी पंकजाताई मुंडे माझी बहीण आहे, तसंच सुनेत्राताई देखील माझी बहीण आहे. भावनिक आव्हान करीन की OBC लोक असतील या सर्व लोकांना, बहुजन समाजाला, की तिला जास्तीत जास्त मतदान करून तिला सभागृहात पाठवावं, ही मी कळकळीची विनंती करण्यासाठी आज इथं आलेलो आहे.
इंदापूरमध्ये झालेल्या सभेमध्ये अजित पवारांना मदत नाही केली तर तो ऊस आम्ही घेऊन जाणार नाही अशी धमकी ते लोकांना देत आहेत.
नाही, लोकशाहीमध्ये कोणी कोणाला धमकी देऊ नये, म्हणजे कुणीही असू द्या, विशेष म्हणजे कुठलाही असू द्या, लोकशाहीमध्ये धमकी देऊ नये. संयमानं जे होईल, लोकांना जे पटेल ते लोक करतील. धमकीनं देऊन काय त्याचा उपयोग होणार नाही. आणि दादागिरीचं राजकारण, बुद्धिबल तो जगश्रेष्ठ आणि बाहुबल तो योद्धाश्रेष्ठ, हे तत्व आपण ॲडॉप्ट केलं पाहिजे. आपण राजकारणी लोक आहेत, आमदार खासदार मंत्री राहिलेली माणसं आहेत. आपण देशाचा राज्याचा विचार करतो तेव्हा लोकशाही मार्गानं बाबासाहेबांना जे संविधान लिहिले त्या संविधानाचं उल्लंघन न होता त्या कायद्याच्या कसोटीत राहूनच आपण राज्यकारभार हाकला पाहिजे. हे राजाचं कर्तव्य आहे, आमदार खासदाराचं, मंत्र्याचं कर्तव्य.
तुम्ही ज्या मतदारसंघात निवडणूक लढवली आता त्याचं मतदान पूर्ण झालेलं आहे, काय तुम्हाला काय विश्वास वाटतो नेमका?
मी जिंकलेलो आहे, आज खासदार म्हणून इथं आलो आहे. आणि एवढंच नाही तर काही दिवसानं कॅबिनेट मंत्री म्हणून इथंच येईल मी. अजितदादाच्या घरी चहा प्यायला जेवायला येईल कॅबिनेट मंत्री म्हणून.
बारामतीच्या लढतीकडे तुम्ही कसं पाहता? पवार कुटुंबात लढत होते पहिल्यांदाच, पवार विरुद्ध पवार.
होते. पण काय नाही विशेष म्हणजे होऊन जाईल इथलं, अजितदादाची मंडळी निवडून येईल.
अजितदादांकडून सतत आरोप केले जातात, साहेबांनी काय केलं काय नाही त्याबद्दल.
काय ते काय कोणा मी आरोप करण्यासाठी कोणावर चालू नाही. माझी सीट कशी लागली पाहिजे, सुनीताताई विजय कशी व्हायला पाहिजे, हे लोकांना अपील करण्यासाठी आलो आणि त्यांना विनंती करण्यासाठी आलो. त्या टीका टिप्पणी करून आपण नाही मोठं होतो असं नाही, किंवा हे वाईट ते म्हणून असं माझी रेषा नाही.
गेल्या 50 वर्षामध्ये भाजपला एकदाही निष्ठावान कार्यकर्ता मिळाला नाही. शेवटी त्यांना पवारातील एक सदस्य फोडून उमेदवारी द्यावी लागली.
एक लक्षात ठेवा, भाजपाचे 2 खासदार होते, त्यांनी 2 वरनं 300च्या पुढे नेले, म्हणजे भाजप वाढला का कमी झाला?
म्हणजे आपण ह्याचंही चिंतन केलं पाहिजे. आपण टीका काय करतो आता तिथं? ठीक आहे, बारामती ठीक आहे नसेल, बारामती एकदा रासपाला दिलं, एकदा राष्ट्रवादीला दिलं, तो दिला असेल, पॉलिटिक्स ॲडजस्टमेंट असते. पण भाजप काही नव्हतं, आम्ही कॉलेजला होतो, भाजप काहीच नव्हतं, पण आज जिकडे जाईल तिकडे भाजपच दिसायला लागलं. म्हणजे त्यांचं त्याग कष्ट आहेच ना त्या त्या लोकांचं. ठीक आहे, बारामतीमध्ये नसेल, बारामतीमध्ये रासपा किंवा राष्ट्रवादी स्ट्रॉंग असेल, पण त्यांचं आहे ना प्रत्येक ठिकाणी. असं म्हणून चालणार नाही.
गेलेले नेते सगळे ईडी सीबीआयच्या भीतीने गेलेत असा देखील आरोप करण्यात आला.
एक लक्षात ठेवा, काँग्रेसच्या काळात देखील होतं, पण त्यावेळेस मोबाईल नव्हतं, सोशल मीडिया नव्हता. आता इथं काय घडलंय ते लगेच अमेरिकेत समजतंय. त्यावेळेस काँग्रेसवाल्यांनी देखील काय दिवा लावलाय ते समजलं, रस्ता नाहीत अजून. ज्यावेळेस मेकडीहून आता मी फलटण मार्गे आलो, मधल्या मार्गे गुणावऱ्याहून, पूल नव्हता काँग्रेसच्या काळात नाही, नंतर आम्हालाच पूल बनावं लागला ना ते. मग काँग्रेसने किती दिवस सरकार केलं तर काय दिवा लावला होता? म्हणजे ह्याचा विचार आपण आपण केला पाहिजे. विशेष म्हणजे ठीक आहे, इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं असेल त्यांनी, पण त्याच्यावर शिर जोडण्याचं काम या सरकारनं केलं हे विसरता कामा नये.